नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र रमा आणि अक्षय बाहेर फिरायला निघालेले असतात, तेव्हा मात्र आता अक्षय तिला म्हणतो, मी काय तुळशी बाग आहे का असं कंटिन्युअसली माझ्याकडे बघत राहिला? तुम्ही बायका अशा तुळशी बागेत गेल्यावर बघत असताना की काय नवीन आहे, काय नवीन आहे म्हणून म्हणतो आहे. तेव्हा ती म्हणते, मी माझ्या बाबांसोबत जायचे तुळशी बागेमध्ये खूप, पण आता तुम्ही तुळशी बागेचं का बोलता आहे सगळं काही? मला तर खरंच तुमच्याकडे बघतच राहावंशी वाटतं, तुम्ही कशी गाडी चालवता. तर तेव्हा मात्र तो म्हणतो की तू इतकं माझ्याकडे लक्ष देत असते. आणि कधी कधी ती म्हणते, मला असं वाटतं माझ्या सुखाला माझी नजर लागेल. आणि तेवढ्यात मात्र गाडी बंद पडते. आणि आता कुठं आणि कसं जायचं हा विचार सुरू असतो. तेवढ्यात अक्षय मात्र सायकल घेऊन येतो आणि सायकल बघून मात्र रमा खुश होते, यावर आपण जायचं आहे का? तर तेव्हा तो म्हणतो, हो, फक्त प्रवास थांबला नाही पाहिजे हे महत्वाचं. आणि दोघेही मात्र पुढे आता सायकलवर जातात. त्यानंतर दोघेही छान आनंदात दिवस घालवतात. आणि आता जेवताना मात्र मी ठेचा करतो कैरीचा असं तो म्हणतो आणि तो मात्र तो रमाला खाऊ घालतो. तेव्हा आता तो म्हणतो, कसा वाटला, मस्त कानातून दूर निघाला आणि असा एकदम झणझणीत लागला की नाही? तर आता रमाला मात्र खूपच आवडतो त्यांनी बनवलेला ठेचा. त्यानंतर मात्र दोघेही जण बोलत असतात. रमा त्याच्या मांडीवर डोकं ठेवून बोलते की खरंच बाकी आयुष्यामध्ये किती सुख असले ना तरी हे जे काही सुख आहे ना हे खूप वेगळं आहे, याची तुलनाच कोणाबरोबर करू शकत नाही आपण. आणि अक्षयलाही ते पटतं आणि अक्षय मात्र आता रोमॅन्टिक गाणं लावतो आणि दोघेही जण एन्जॉय करत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अभि दारू पित असतो तेव्हा अक्षय त्याला अडवतो आणि म्हणतो, काय रे, तूच म्हटला होतास ना की अर्थाची शपथ मी आता दारूला हात लावणार नाही. तेव्हा तो म्हणतो, बोलणं सोपं आहे रे पण करणं नाही. तुझ्या आयुष्यासारखं माझं आयुष्य रिलॅक्स नाहीये. तुला रमा सोडून निघून गेली होती पण ती परत आली, खोटी का होईना. आणि तेव्हा अक्षय म्हणतो, काय म्हणालास तू? तर तेव्हा तो म्हणतो, म्हणजे मला असं म्हणायचं होतं, बघ ना एवढं सगळं घडलं, ती नीलने तिला वाचवलं आणि तिला आणून सोडलं, त्यामधल्या काळात ती कुठे होती, कोणाबरोबर होती, काहीच आपल्याला माहित नाही. तेव्हा आता अक्षय मात्र चिडतो आणि अभिची कॉलर धरतो. परंतु अक्षयच्या मनामध्ये आता हा प्रश्न येतो आणि तो रमाला प्रश्न विचारतो की नीलने तुझा जीव वाचवला, त्या पिरियडमध्ये अजून काही घडलं आहे का? तू माझ्यापासून काही लपवते आहे का? आणि हे ऐकून मात्र आता रमाला आश्चर्याचा धक्का बसतो की अक्षय मला असा प्रश्न कसा विचारू शकतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.